नमस्कार मैत्रिणींनो, माझं नाव शालिनी कुलकर्णी आहे. मी आज एक देवीचं अष्टक म्हणणार आहे. नमो देवी अंबे मम जननी दुर्गे भगवती, दयाळे श्री बाळे श्रवण करीही माझी विनंती. जगन्माते शांते जगत जननी पावशी धरी, अहो अंबाबाई वर्ध कर ठेवी मम शिरी. सुता दारागाला बोलून तनुला व्यर्थ शिनविले, मदान मी ही माते अजवरी तुला नाही स्तविले. भवाब्धीच्या तारावया मद दिसेना नाव दुसरी, अहो अंबाबाई वर्ध कर ठेवी मम शिरी. <clears throat> मुले बाळे तुझे आतुर तुझ वाचोनी सगळे, तुझे अंतःकरण सदैव सुनी कान वळवे. कशी रागाला तू धरून बसली शैल शिखरी, अहो अंबाबाई वर्ध कर ठेवी मम शिरी. मुलाच्या अपराधा नचवरी करी माय रुसली, स्तुती शास्त्रे पाता अशी कृती करी नाही दिसली. किती हाका मारू जगत जननी ये लवकरी, अहो अंबाबाई वर्ध कर ठेवी मम शिरी. न येसी अंबे तू मी नच जाई परतुनी, कृपा केल्या विना तव चरण सोडी न जननी. किती अंत पासी जगत जगदानंद लहरी, अहो अंबाबाई वर्ध कर ठेवी मम शिरी. वरम रोई शब्द श्रवण पडता दिव्य नयनी, विलोकिली मूर्ती अति निकटती हास्यवदनी. दिले मी घेते तुझ प्रियसे जड करी, अहो अंबाबाई वर्ध कर ठेवी मम शिरी. करीती सप्रेमे श्रवण पठना जे निशिदिनी, तया ते सौख्याते धन कनक सौभाग्य जननी. चिरायुक्ते होती अशी अभयवाणी तव धरी, अहो अंबाबाई वर्ध कर ठेवी मम शिरी. दिशा पश्चिमेला अनंतपुरी जावो निबसली, जगन्माता माझी जगत जननी तूच दिसली. भवाब्धीच्या तृष्णावरी उठते आनंद लहरी, अहो अंबाबाई वर्ध कर ठेवी मम शिरी. बोल आजूबाई की जय, लक्ष्मीकांत महाराज की जय.